नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासरच्यांनी संपवले जवायाला. ही घटना जळगाव येथे घडली असून तेथे मुकेश शिरसाट आणि पूजा सोनवणे हे दोघे जळगावच्या पिंपराळा परिसरात राहत होते. त्या दोघांनी नुकतेच तारुण्यामध्ये पदार्पण केले होते. दोघेही एका समाजाचे असल्यामुळे त्या दोघांमध्ये पाहता पाहता प्रेमाची कळी खुलली. त्या दोघांनी प्रेमाच्या आणाभाका घेत लग्न करण्याचे ठरवले. मात्र पूजा हिचे कुटुंबीय या प्रेमविरोधात होते. आपल्या प्रेमाला आणि लग्नाला पूजाच्या परिवाराकडून कडाडून विरोध होत असल्याचे मुकेशच्या लक्षात आले होते. अखेर एके दिवशी त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केल्यामुळे पूजाच्या घरच्यांचा विरोध बदला घेण्यात परिवर्तित झाला. पूजा आणि मुकेशच्या परिवारामध्ये कटुता निर्माण होण्यास सुरुवात झाली होती आणि या वादातून पूजेच्या घरच्यांनी मुकेशला ठार करण्याचे निश्चित केले होते. गेल्या पाच वर्षापासून या कटुतेची धग सोनवणे परिवारामध्ये कायम होती. पाच वर्षापासून पूजा पूजाच्या परिवारातील सदस्य मुकेशला ठार करण्यासाठी टपलेले होते. मुकेश कधी हा आपल्या तावडीत सापडतो याच्याच ते मागावर होते. मुकेश आणि पूजाचे प्रेमसंबंध पूजेच्या घरच्यांना समजले तेव्हापासून सोनवणे आणि शिरसाट परिवारामध्ये वादाची ठिणगी पडली होती. यातूनच पूजाच्या कुटुंबातील सदस्यांनी मुकेशला अनेकदा धमकावलेही होते. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही कुटुंब आमनेसामने आले, त्यावेळी त्यांच्यामध्ये हाणामारी झाली. त्यानंतर रामानंद नगर पोलीस स्टेशनला मुकेशच्या कुटुंबाने तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या तक्रारीची दखल घेत दोन्ही पार परिवारामध्ये समुपदेशन केले. मात्र पोलिसांनी किरकोळ वाद आहे असे म्हणत नाही असा आरोप मुकेशच्या परिवाराकडून पोलिसांवर करण्यात आला. मुकेश हा हमाली करून आपला संसार चालवत होता. मुकेश व पूजाला या दरम्यान एक मुलगी झाली. मुकेशची आई घरकाम करायची तर मुकेशचे वडील हे हमालीचे काम करायचे. सगळा संसार सुरळीत सुरू होता. मात्र टेन्शन होते ते त्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी मुकेश हा किराणा सामान आणण्यासाठी दुकानात गेला असता त्यावेळी गाढे चौकात त्याला घेरण्यात आले. त्याला घेरणारे पूजाचे घरचे म्हणजे सासरकडील नातेवाईक होते. त्यांनी मुकेशला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तू खूप माजला आहेस, तू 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 पूजासोबत पळून जाऊन लग्न केले, तू लग्न केले तेव्हा आम्ही तुला सोडले, आता मात्र तुला आम्ही सोडणार नाही आणि तुझ्या घरच्यांनाही सोडणार नाही, असे म्हणत पूजेच्या घरच्यांनी मुकेशवर कोयता आणि चॉपरने वार करण्यास सुरुवात केली. मुकेशच्या मानेवर खोलवर बसलेल्या घावामुळे मुकेश हा जीव वाचवण्याच्या आकांताने ओरडत होता. मुकेशला मारत असल्याची बातमी कळताच मुकेशच्या घरच्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी समोर दिसणारे दृश्य मन हेलावणारे होते. मुकेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. मुकेशच्या आईवडिलांनी मुकेशला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पूजाच्या घरच्यांनी त्यांच्यावरही चॉपर आणि कोयत्याने हल्ला करण्यास सुरुवात केली. मुकेश हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे बघून मुकेशच्या परिवारातील इतर सदस्यांनी पोलीस स्टेशनकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला. हे बघून पूजेच्या घरच्या मंडळींनी त्यांना रस्त्यात अडवले. त्यांनी मुकेशच्या नातेवाईकांना अडवत शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. हातावर व डोक्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. त्यांच्याकडून कशीबशी सुटका करून घेत मुकेशचा भाऊ हा पोलीस स्टेशनला आला आणि त्या ठिकाणी त्याने घटनेची सर्व हकीकत पोलिसांसमोर कथन केली. त्याच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सतीश केदार, प्रकाश सोनवणे, सुरेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अविनाश सुरवाडे, बबलू गांगले यांना ताब्यात घेण्यात आले. मुकेशला रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मुकेशला मृत घोषित केले. मानेवर खोलवर जखम झाल्यामुळे मुकेशचा जागीच मृत्यू झाला होता. तसेच त्याचे नातेवाईक जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले होते. या उपचारादरम्यान मुकेशचा भाऊ सोनू यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रामानंद नगर पोलीस स्टेशनला सतीश केदार, प्रकाश सोनवणे, रमेश बनसोडे, बबलू बनसोडे, राहुल सोनवणे, पंकज सोनवणे, अश्विन सुरवाडे, विक्की गांगले, बबलू गांगले या सर्वांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi subscribe करा.
करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.